संत मानणारच नाही. परिमित्याशी मोह इतक्या वेळात माझं पाणी पिणं झालं असतं बघा. आता ते पाणी प्यायचं हुसकून गेलं, आता मला आता प्यावं लागेल. का आता हे उन्हाळ्याचे दिवस आहे, त्याला इलाज नाही. सोनू महाराज, शुभम महाराज, असं करू नका बरं काय. नो हा एखाद्याचा टाळकरी सोनू महाराज, शुभम महाराज, काय सोहम बर इकडं अनिल महाराज, रामेश्वर चांदेकर महाराज, दिगंबर महाराज, कांबळे महाराज, गुरुदास महाराज, गावकरी भागवत महाराज, महाराज मंडळी उपस्थित आहेत. ज्यांच्या श्रीमुखातून आपण भागवत कथा ऐकली असे भागवत व्यास हरिभक्तीपरायण वेदशास्त्र संपन्न अशोक देव महाराज कुलकर्णी या ठिकाणी उपस्थित आहेत. आजही कीर्तनाला महाराजही प्रकाशदेव आहेत. हरिभक्तीपरायण दिंडी चालक ज्यांची चाळीस शंभर दिंडी जगद्गुरु तुकोबारायांच्या सोहळ्यात आहे, असे महाराजांनी जे मार्ग दाखवून गेले संत महात्मे, त्याच मार्गानं आज तुम्ही आम्ही चाललो आहे की नाही. मार्ग दावून गेले आधी दयानिधी, त्या मार्गाने आपण चाललो असे महाराजही उपस्थित आहेत.
गेले आधी दयानिधी संत
उत्कृष्ट मृदंगावर ज्याची थाप पडत आहे साडे अकरा बारा पर्यंत बरं काय, नाही तर काय योग आहे चांगला बरं. आणि त्यांचा हात आता आधीच आहे की नाही, तरुण तडफदार हात आहे त्यांचा, आहे की नाही. मयूर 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 शब्दाचा अर्थ मोर आहे, आणि मोर मेघ आले की लय नाचत असतो असं का मी बोलत नाही. तुका म्हणे मेघ नाचवी मयुरे लपविता खरे एक आता हे बघा, बाटली खाली ठेवायचं विसरलो मी, ही पाण्याची म्हणून बरं काय, पाण्याची म्हणून. आता लोक तर कोणत्या बाटल्या हातात घ्यावेत ना, मग आपण बिसलरीची घेतली, मग काय झालं कीर्तनात विठाला. अशा बाटल्या हातात घेऊ नका कोणत्या बी, आणि आपल्या जीवनाचा खराबा करू नका. कबीर महाराज सांगतात, दारू गांजा मत
दारू गांजा मत पिया रे, हो जाती है।
काय कबीर महाराज सांगतात की अशा प्रकारे दारू गांजा मत पियो यारो, अक्कल गुंग हो जाते है, आपले पल्लो का पैसा खर्च कर मुंह में मट्टी गिर जाती है. आणि मग म्हणतो काय लिव्हर खराब झालं, अशी स्थिती होती. मग नाही, म्हणून संत सांगतात, संत सांगून गेले. म्हणून विषय आपला असा चालला होता, तुकाराम महाराज कोणाचीही स्तुती न करणारे, कोणालाही संत न मानणारे, पण ते हनुमंतरायाची शरणागती करतात. काय महाराज एका ठिकाणी म्हणतात, अनेकाची स्तुती आम्हा ब्रह्म हत्या, एका वाचून त्या पांडुरंगा. एका पांडुरंगा वाचून, एका देवा श्री विठ्ठला वाचून आम्हाला अनेकाची स्तुती करणं ही ब्रह्महत्या आहे, ब्रह्महत्या आहे. मग आम्ही तुकोबाराय म्हणतात देवा वाचून कोणाची स्तुती करणार नाही. मग देवाची स्तुती करणारे तुकाराम महाराज ते हनुमंतरायाची स्तुती करतात. आता हनुमंतराय कोण होते? हनुमंतराय तर भक्त होते, संत होते, वैष्णव होते, श्रेष्ठ वैष्णव होते. वैष्णवात वैष्णव श्रेष्ठ. येऊनी जन्मला मर्कट, तो वैष्णवा माझी अतिश्रेष्ठ, हनुमंता म्हणावया कनिष्ठ, ऐसा पापिष्ट कोण आहे? कोण आहे असं हनुमंताला कनिष्ठ म्हणणारा बुद्धिमत्ता वरिष्ठम? असे हनुमंतराय. मग ते संत होते. आणि तुकाराम महाराज तर देवाची स्तुती करणारे काका, आणि इथं हनुमंतरायाची स्तुती का करतात? तुकाराम महाराजांना देव आणि संत हे वेगळे वाटलेच नाही. देवते संत देवते.